कधी पण
तुम्ही मला साहेब, मला वाईट वाटतंय तुमच्यासारख्या एका पुरस्कार अधिकारी, आम्हाला वाटलं खरोखर तुम्ही काय कोल्हापूर चांगलं कराल, परंतु साहेब तुम्ही अपयशी ठरले. आपल्याला पुरस्कार मिळाला म्हणजे साहेब सगळ्या पुरस्कार मिळाला असं समजू नका. तुम्ही अधिकारी अधिकाऱ्याच राहिलं पाहिजे. तुम्ही कुठल्या पुढाऱ्यासारखं किंवा कुठल्या असं न वागता अधिकारी वागावा अशी मी तुम्हाला विनंती करायला बघतो तुम्हाला. आज मी आता कुलूप किल्ली एवढ्याने मागवले की आज कुलूप किल्ली ह्या तुमच्या कार्याला लावून जाणार आहे, आम्ही तुमच्या ऑफिसला लावून जाणार आहे. काय उपयोग तुमच्या? तुमच्या बाकीची सुविधा तुमच्या चुकत नाही आहे, ज्येष्ठ मनाला मानधन मिळत नाही आहे, त्यांचा औषधोपचार उपचार होत नाही. तुम्हाला जर शासनाला जमत नसेल तर शिवसेनेला सांगा, त्यांना आम्ही महिन्याला 1000 रुपये द्यायची व्यवस्था करतो. कुठला तर पुढाऱ्याचा कोणता ठेकेदार, राष्ट्रवादीचा काँग्रेसचा ठेकेदार आहे म्हणून तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही औरंगाबादचा, कारण त्यांचा पिल्लू जगलं पाहिजे, त्यांचे कार्यकर्ते जगले पाहिजे, ठेकेदार जगला पाहिजे.
आपण आंदोलन औरंगाबाद
काय करता डिव्हिजनल कमिशनर, काय करता जिल्हाधिकारी, झोपलेत काय कोल्हापूरचे आपले लोक? ट्रॅक चुकीचा, स्विमिंग टँक चुकीचा, म्हणजे पैसे मिळवायचे धंदे काढलेत का तुम्ही? आपण चांगलं, आपलं केबिन चांगलं म्हणजे कोल्हापूरचे खेळाडू चांगले असं समजू नका पडतंय साहेब. देताना कोणतं बुजगावून उभा करू नका. एवढा मानाचा पुरस्कार आहे ना, कुठल्या पालकमंत्री बिंत्री त्यांना तर वेळ नाही, माणसं मेली शहीद झाले त्यांना याला वेळ मिळत नाही, पुरस्काराला कुठला वेळ मिळतो त्यांना? परंतु का हो पुरस्कार देताना कुठला तर माणूस उभा करताय, सचिव आणि कुठला ठेंगा उभा करताय तुम्ही पुरस्कार देताय? एवढा खालचा जो महाराजांचा पुरस्कार आहे खालचा एवढ्या लेवलचा, अनेक प्रकरण तुमच्यावर अनेक प्रकरण आहेत, मग तुम्ही बसाय योग्य तरी असं आम्हाला वाटतंय, म्हणून आम्ही कुलूप आता आणलंय. काय करताय तुम्ही? तुमची लोक पगार खातायत का ती दारू पिऊन पडता इथं बघायला पाहिजे आता आम्हाला.
अहो तीच बसलेले असतात प्यायला.
हा, त्या कर्मचाऱ्यांना बसायची व्यवस्था, झोपायची व्यवस्था ते नको बघायला.
होय,
त्याची तुम्हाला कार्यक्षमता वाढावी असेल तर सगळ्या गोष्टी बघायला पाहिजेत ना.
काही होत नाही आपल्या खेळा पातळीवरती या कोल्हापूर जिल्ह्याच्या.
आम्ही असं ठेवतो पाहिजे तर पाहिजे ठेवतो.
हे घ्या, तिथं ठेवा,
तुम्ही पाठवायचा आहे ना, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, स्मरणपत्र देतो तुम्हाला.
हे तुमचा तुम्ही घ्या, बरोबर पाठवा तुम्ही. तुम्ही पाठवा ना की आमची भावना ही आहे, हे निवेदन आहे, हे पाठवा तुम्ही.
ही निवेदन आहे साहेबांचं, वाचून तर बघा. क्रीडा उपसंचालकांना तुम्ही निदर्शन आणून दिला पाहिजे. एक सांगतो, आम्ही तिथं करणार आहे, तरी पण आजच्या या डेप्युटेशनमध्ये तुम्ही घ्या की विभागीय क्रीडा संकुलच्या माणसाची साहेब मुदत संपून आज जवळजवळ 48 महिने होऊन गेलेले आहेत. त्याला पेनल्टी चालू करा, एक नंबर. नंबर 2 की त्याला ब्लॅक लिस्टमध्ये घाला, काळ्या यादीमध्ये टाका आणि त्याला तू काम करत नाहीस म्हणून त्याला शोकॉज पहिला काढा.
ब्लॅकलिस्ट करा त्याला. जर शासनाला भीक लागली असेल, तुमच्याकडे ती जमत नसेल तर शिवसेना अशा मल्लांना त्यांचं मानधन देण्यास कटिबद्ध राहील असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून त्यांनी ग्राउंडवर काय चाललेलं आहे, क्रीडा संकुलमध्ये काय चाललेलं आहे, क्रीडा संकुलचं काम बंद आहे, अक्षरशः वाटोळ केले, कारण तो ठेकेदार आहे तो एका संबंधित जबाबदार एका पक्षाचा, राष्ट्रवादीचा का किंवा काँग्रेसचा, त्यांचा लागेबंद असल्यावर त्याच्या कारवाई होत नाही. फक्त पैसे खाण्यासाठी क्रीडा संकुलचं काम चाललेलं आहे. आणि आता जर काल इथं बिअर बार, अक्षरशः बिअर बार चालू होता इथं ह्या ग्राउंडवर, ह्या लोकांनी इथं खेळायचं का दारू प्यायची हे जर ह्यांना जमत नसेल तर ताबडतोब तुम्ही इथं तुमची खुर्ची खाली करा, अशा पद्धतीचं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. 7 दिवसात, नाही तर त्यांना टाळं ठोकल्याशिवाय करायला आम्ही गप्पा बसणार नाही आहे.